सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि याच पावसाळी अधिवेशनामध्ये मंत्री उदय सामंत यांनी मुंबईतला कबूतरखान्यांचा जो मुद्दा आहे तो पुन्हा एकदा उपस्थित केलेला आहे. खरं तर कबुतरांच्या विष्ठेमुळे होणारे जे श्वसनाचे आजार आहेत आणि इतर आजार आहेत त्याकडे मंत्री उदय सामंत यांनी लक्ष वेधलेलं आहे आणि त्यामुळेच पुन्हा एकदा मुंबईतला कबूतरखान्यांचा जो मुद्दा आहे तो प्रकर्षाने जाणवतोय, तो प्रकर्षाने पुन्हा एकदा आता समोर आलेला आहे. मी सध्या दादरच्या कबूतरखाना परिसरामध्ये उभी आहे. हाच कबूतरखाना आहे ज्याचा मुद्दा आहे तो मंत्री उदय सामंत यांनी अधिवेशनामध्ये उपस्थित केला होता आणि त्यानंतर लगेचच बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी येत त्यांनी या पत्र्याची जी शेड होती या कबूतरखान्या शेजारी ती हटवण्यात आलेली आहे. त्याचसोबत धान्याच्या ज्या गोणी इथे होत्या त्या सुद्धा महानगरपालिकेने जप्त केलेल्या होत्या. पण तरी सुद्धा तुम्ही बघू शकत असाल तर एक व्यक्ती पुन्हा एकदा धान्याच्या ज्या गोणी आहेत त्या गोणी पुन्हा एकदा कबूतरखान्यामध्ये आणताना आपल्याला दिसत आहेत. जर का पालिकेने ही त्वरित कारवाई केलेली होती तर मग त्यानंतर पुन्हा एकदा अशा पद्धतीचं जे चित्र आहे ते समोर येत आहे. इकडनं दादर परिसर हा अत्यंत वर्दळीचा परिसर आहे. दादर स्टेशन या कबूतरखान्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. दररोज अनेक प्रवासी, अनेक मुंबईकर या भागातून प्रवास करत असतात आणि अक्षरशः जीव गुदमरून जातो या भागातून प्रवास करताना, कारण कबुतरांची जी विष्ठा असते त्या विष्ठेतनं होणारे जे श्वसनाचे आजार आहेत ते अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत आणि याचा उल्लेख जो आहे तो स्वतः उदय सामंत यांनी सुद्धा केलेला आहे. तो पूर्ण जे महानगरपालिकेने उदय सामंत यांच्या विधानानंतर कारवाई केलेली होती आणि त्या कारवाईनंतर मुंबई महानगरपालिकेने त्वरित या ठिकाणी येऊन संपूर्ण कारवाई केलेली होती. इकडचे जी अनधिकृत पत्र्याची शेड होती ती सुद्धा हटवण्यात आलेली आहे. त्यानंतर जे धान्यांच्या गोणी होत्या, जे कबुतरांना धान्य टाकण्यासाठीचं ठेवलेलं जे सामान होतं ते सुद्धा इथनं उठवण्यात आलेलं होतं. पालिकेने जप्त केलेली होती. पालिकेचे अधिकारी इथे तात्काळ पोहोचलेले होते, पण पालिकेच्या अधिकाऱ्यांनीही कारवाई केल्यानंतर लगेचच ही परिस्थिती जैसे थे आहे. त्यामुळेच पालिकेने जी कारवाई केलेली होती ती अर्थहीन ठरली का, हा प्रश्न पुन्हा एकदा प्रकर्षाने समोर येतो. त्याचसोबत पालिका प्रशासनाच्या कारवाईचा बडगा किंवा पालिका प्रशासनाचा बडगा असो असेल तो किंवा पालिका प्रशासनाचा वचक आता इथे राहिलेला नाहीये का, हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतो. यापूर्वी सुद्धा लोकमत मुंबईच्या माध्यमातून मुंबईतल्या इतर ठिकाणी दादर कबूतरखान्याप्रमाणेच मुंबईतल्या इतर ठिकाणी जे कबूतरखाने आहेत त्या कबूतरखान्यांचा आढावा लोकमत मुंबईच्या माध्यमातून घेण्यात आलेला होता आणि त्या बातम्यांमधून सुद्धा आम्ही मुंबईतल्या अनेक महत्वाच्या वर्दळीच्या अतिवर्दळीच्या ठिकाणी असलेले जे कबूतरखाने आहेत, उदाहरणार्थ भुलेश्वरच्या ठिकाणी असलेला कबूतरखाना, dadar kabutar khana, त्याचसोबत माहीम ला जाताना बस स्टॉपच्या इथं असलेला कबुतरखाना, वडाळ्याचा कबुतरखाना, त्याचसोबत दादर परिसरातला कबुतरखाना, या सगळ्या संदर्भातला परिस्थितीचा आढावा लोकमत मुंबईच्या माध्यमातून, बातम्यांच्या माध्यमातून या आधी सुद्धा घेतलेला होता. त्यामध्येही काही डॉक्टरांच्या, काही तज्ज्ञांच्या अनुषंगाने की जर का कबुतरांच्या विष्ठेचा त्रास जो आहे तो अत्यंत घातक आहे आणि तरी सुद्धा महानगरपालिकेने आता ही कारवाई केलेली असली तरी सुद्धा मोठ्या प्रमाणावर इकडे पुन्हा एकदा जैसे थे परिस्थिती पाहायला मिळते आहे. नागरिक सुद्धा नाकावरती रुमाल घेऊन, फडका घेऊन सुद्धा इथून प्रवास करताना दिसत आहेत. याच भागात अनेक टॅक्सी स्टँड सुद्धा आहेत. तिकडनं दररोज मोठ्या प्रमाणावर टॅक्सी इकडनं जात असतात. ये जा करणाऱ्या प्रवाशांची सुद्धा मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. त्याचसोबत इथं या भागात राहणारे रहिवासी आहेत ते सुद्धा इथं असतात. तरी सुद्धा ह्या अशा पद्धतीचं वातावरण इकडे आहे आणि त्यामुळेच मंत्री उदय सामंत यांनी मुंबईतले सर्व कबूतरखाने बंद होतील या पद्धतीच्या ज्या सूचना आहेत त्या दिलेल्या होत्या. त्यानंतरच पालिकेने ही कारवाई केली, पण पालिकेच्या कारवाईनंतर लगेचच हे असं दृश्य पुन्हा या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळेच पालिकेच्या कारवाईचा बडगा किंवा पालिकेचा वचक हा आता इथं राहिलेला नाहीये का, असं प्रश्नचिन्ह एक समोर होत आहे किंवा एक प्रश्नचिन्ह या मुद्द्यावरती उपस्थित होत आहे. यापूर्वी सुद्धा मुंबईतल्या अनेक कबूतरखान्यांचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा लोकमत मुंबईमधल्या बातम्यांच्या माध्यमातून जनतेसमोर मांडलेले होते, प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलेलं होतं. पण जर का पालिकेने कारवाई केली असेल तर त्यानंतर लगेचच दोन दिवसातच असं दृश्य पाहायला मिळतंय. म्हणजेच पालिका प्रशासनाचा जो वचक आहे तो कुठेतरी कमी झालेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. त्यामुळेच आता या मुद्द्यावर, कारण दादर हा असा परिसर आहे की जिथून मोठ्या प्रमाणावर इथं नागरिक वर्दळ करत असतात. दादर स्थानक असेल किंवा इतर बस स्टॉप्स असू देत किंवा टॅक्सी स्टँड असू देत, हे ह्या जवळच इथं असल्यामुळे नागरिकांना किंवा मुंबईकरांना इथं मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. आणि सर्वसामान्य नागरिक असतील किंवा इथले स्थानिक रहिवासी असतील त्यांना सुद्धा याचा मोठ्या प्रमाणावर त्रास होतोय, कारण कबुतरांच्या विष्ठेमुळे श्वसनाचे गंभीर आजार होण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळेच आता प्रशासनाचा ह्या सगळ्या संदर्भात नेमकं आता पुढचं पाऊल काय असणार आहे हेच महत्वाचं आहे. आणि ही संपूर्ण परिस्थिती बदलणार का, कारण कबूतर मोठ्या प्रमाणावर कबुतरांची संख्या इथं दिवसागणिक वाढत चाललेली आहे. रस्त्यावर सुद्धा जर का तुम्ही पाहिलं तर कबुतरांची पिसं ही जागोजागी आपल्याला पाहायला मिळत आहेत. पालिका प्रशासनाने कारवाई करून सुद्धा इथली सगळी जी व्यवस्था आहे किंवा इथल्या ज्या धान्यांच्या गोणी वस्तू ह्या उठवल्यानंतर सुद्धा लगेचच दोन दिवसात जर का असं चित्र पुन्हा बघायला मिळत असेल तर पालिकेने याचा गंभीरपणे विचार करून योग्य ती कारवाई पुन्हा एकदा करण्याची अत्यंत गरज आहे, नितांत गरज आहे. कारण याच सगळ्याच्या मुद्द्यावरनं आता अनेक जे विषय आहेत ते सुद्धा समोर येत आहेत. मागे सुद्धा कबूतरखान्यांचा विषय हा प्रामुख्याने समोर येत होता. याच पूर्वी मनसेकडनं, मनसेच्या पर्यावरण सेनेतर्फे जय शृंगारपुरे त्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या मार्फत सुद्धा अनेक ज्या घटना घडामोडी आहेत किंवा हा कबूतरखाना बंद व्हावा, इथल्या स्थानिक रहिवाशांना किंवा मुंबईकरांना, प्रवाशांना याचा नेमका कसा त्रास होतो या संदर्भात सुद्धा वेळोवेळी त्यांनी आवाज उठवलेला होता. कबूतर जा याच्यासारखे अनेक उपक्रम सुद्धा मनसेच्या पर्यावरण सेनेच्या माध्यमातून सुद्धा करण्यात आलेले होते. पण या संपूर्ण कारवाईनंतर आता पावसाळी अधिवेशनानंतरच पावसाळी अधिवेशनामध्येच मंत्री उदय सामंत यांनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर पालिकेने कारवाई केली खरी, पण कारवाईच्या दोन दिवसांनंतरच जर का हे असं चित्र पुन्हा मुंबईकरांना बघायला मिळत असेल तर या कारवाईला काही अर्थ होता का? आणि जर का पालिकेने कारवाई केली असेल तर त्याचा पाठपुरावा पालिका कुठेतरी करताय का किंवा तो पाठपुरावा करण्यात पालिका प्रशासन अपयशी ठरताय का, हा मुद्दा आता प्रामुख्याने उपस्थित होतोय. त्यामुळेच इथल्या नागरिकांना होणारा जो त्रास आहे तो त्रास आता कितपत वाढतोय का, असंच जे चित्र आहे ते आता ह्या कबूतरखान्याला बघून दिसतंय. त्यामुळेच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि निरोगी आयुष्यासाठी महानगरपालिकेने प्रामुख्याने लक्ष देऊन तातडीनं या कबूतरखान्यासंदर्भात केवळ dadar kabutarkhana नाही तर मुंबईतले जे इतर कबूतरखाने आहेत तिथे सुद्धा योग्य ती कारवाई करण्याची जी मागणी आहे ती सुद्धा नागरिकांच्या माध्यमातून येत आहे. कारण पुन्हा एकदा जर का पालिकेने बंद करून सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा नागरिक जर ह्या त्रास व्यक्त करत असतील तर मात्र पालिकेला याचा कुठेतरी गंभीर विचार करून पुन्हा एकदा याची यावर कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे. बरं, ही कारवाई झाल्यानंतर त्याचा पाठपुरावा करून कायमस्वरूपी यावर कारवाई करून एक योग्य तो मार्ग काढण्याची सुद्धा नितांत गरज आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.